नमस्कार मित्रांनो आयुष्यमान योजनेचे कार्ड या आयुष्यमान योजनेअंतर्गत पाच लाखापर्यंत मोफत उपचार जो आहे तो दिला जातो ज्यांचे ज्यांचे रेशन कार्ड हे ऑनलाइन झालेले आहेत ते सर्वजण आता आयुष्यमान योजनेचा कार्ड काढू शकता महत्वपूर्ण अपडेट अशी आहे की तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत ज्यांचे ज्यांचे रेशन कार्ड हे ऑनलाईन झालेले आहेत ते सर्वजण आता आयुष्यमान योजनेचं कार्ड काढू शकता घर बसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलमधून आयुष्यमान योजनेचं कार्ड कसं काढायचं या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतात तर चला मित्रांनो व्हिडिओ सुरू करूयात तर मित्रांनो सर्वात प्रथम तुमच्या मोबाईलमधून प्लेस्टोर ओपन करायचं आहे प्लेस्टोरवरती सर्च करायचं आहे आयुष्यमान ॲप आयुष्मान ॲप सर्च केल्यानंतर हे आयुष्यमान चिकेशन आहे हे आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे याची जी काही लिंक आहे तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे हे ॲप्लिकेशन तुम्हाला इन्स्टॉल करून ओपन करायचं ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस तुम्हाला दिसेल यामध्ये ॲक्सेप्ट करायचं आहे ॲक्सेप्ट केल्यानंतर तुम्हाला पुढे यायचं आहे पुढे आल्यानंतर अशा पद्धतीने खाली लॉग इनचं बटन दिसेल लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे लॉग इन केल्यानंतर इथे तुम्हाला लॉग इन याचे दोन ऑप्शन दिसतील पहिला आहे बेनिफिशरी आणि दुसरा आहे ऑपरेटर तर तुम्हाला बेनिफिशरी हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे बेनिफिशरी हा ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर इथे इथे जो कॅपचा आहे तो आहे तसा खाली टाकायचा आहे जे तुम्हाला दिसतंय ते आहे तसं खाली टाकून तुमचा जो काही मोबाईल नंबर असेल तो कोणताही घरातला मोबाईल नंबर तुम्ही इथे टाकू शकता कोणताही एक मोबाईल नंबर तुम्ही टाकून पुढे तुम्हाला व्हेरीफाय बटनावरती क्लिक करायचं आहे व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला ओटीपी येईल तो ओटीपी इथे टाकायचा आहे पुन्हा एकदा कॅपच्या टाकून इथे लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे ओटीपी टाकून कॅपच्या टाकून लॉग इन केल्यानंतर इथे तुमचं लॉग इन होणार आहे लॉग इन झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने तुम्हाला इंटरफेस दिसेल सर्च फॉर बेनिफिशरी इथे आपल्याला स्कीम पहिल्यांदा निवडायचं आहे पहिला बॉक्स आहे स्कीम यामध्ये पी एम जो थर्ड नंबरचा ऑप्शन आहे तो सिलेक्ट करायचा आहे पी एम जे वाय सिलेक्ट केल्यानंतर खाली तुम्हाला स्टेट तर आपलं महाराष्ट्र स्टेट इथे आपल्याला निवडायचं आहे त्यानंतर आपण पुढे येऊन जे काही सबस्कीम आहे सबस्कीम विचारली आहे तर इथे आपल्याला काय निवडायचं इथे आपण सिलेक्ट करायचं आणि सबस्किम मध्ये आपल्याला शेवटी जे एम जी पीजे वाय अशा पद्धतीचा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट सिलेक्ट आहे आहे हाच ऑप्शन ऑप्शन आपल्याला त्यानंतर सर्च बाय इथे तुम्हाला तीन पीएम जेवाय आय डी तर आपल्याला दोन नंबरचा ऑप्शन आहे आधार नंबर हाच ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे आधार नंबर ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर डिस्ट्रिक्ट विचारलाय तुमचा जो काही जिल्हा असेल तुम्ही ज्या जिल्ह्यात आहात तो जिल्हा इथे सिलेक्ट करा त्यानंतर तुम्हाला आधार नंबर विचारला जाईल कारण आपण वरती आधार नंबर सिलेक्ट केलाय त्यामुळे आधार नंबर इथे आपल्याला टाकायचा आहे ज्या व्यक्तीचा तुम्ही आयुष्यमान योजनेचे कार्ड काढताय त्या व्यक्तीचा आधार नंबर टाकायचा आणि खाली कॅपच्या विचारलाय तो आहे तसं टाकून खाली सर्चचं जे बटन आहे ते व्हिजिबल होईल हे सर्च बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे सर्च बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला तुमच्या फॅमिलीमधली जी काही कुटुंब आहेत त्यातली नावं दाखवली जातील ज्यांचं कार्ड तुम्ही काढलं नसेल त्यामध्ये त्याच्या समोर त्या व्यक्ती समोर डू ठेवायचा सी हा ऑप्शन दिसेल ज्यांचं कार्ड काढलेलं आहे त्यांच्या समोर डाऊनलोड कार्ड ऑप्शन दिसेल तर आपल्याला आता कार्ड काढायचं तर डू केवायसी केवायसी वरती क्लिक करायचं आहे आता डू ई क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे चार ऑप्शन दिसतील आधार ओटीपी त्यानंतर फिंगरप्रिंट स्कॅनर फेस ऑथेंटिकेशन जर ओटीपी नंबर लिंक नसेल तर फेस ऑथेंटिकेशन ऑप्शन सिलेक्ट करू शकता मी आधार ओटीपी हा ऑप्शन सिलेक्ट केला आहे त्यानंतर व्हेरीफाय बटनावरती क्लिक करायचा आहे त्यानंतर बेनिफिशरी आधार ओटीपी आणि बेनिफिशरी मोबाईल ओटीपी जो मोबाईल नंबर फर्स्ट टाइम तुम्ही टाकला होता लॉग इन करताना त्याचा ओटीपी आणि आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे असा ओटीपी असे दोन ओटीपी तुम्हाला विचारले जातील तर ते ओटीपी तुम्हाला टाकून इथे सबमिट करायचं आहे सबमिट केल्यानंतर अशा पद्धतीने पुढे इंटरफेस येईल ज्यामध्ये कॅप्चर फोटो तर इथे जो काही फोटोचा ऑप्शन दिलेला आहे त्यावरती इथे क्लिक करायचं आहे जसं तुम्ही क्लिक कराल कॅप्चर फोटोवरती क्लिक करा आणि व्हाईल युझिंग ऍपवरती परमिशन द्या आणि जो कोणी व्यक्ती आहे त्याचा तुम्हाला पास फोटो घ्यायचा आहे त्याचा डायरेक्टली तुम्ही लाईव्ह फोटो तो फोटो इथे घेऊ शकता लाईव्ह फोटो किंवा पासपोर्ट साइज फोटो तुम्ही इथे अपलोड करू शकता त्यानंतर खाली यायचं आहे खाली डू यू यु मोबाईल नंबर पिनकोड तुमच्या जिथे तुम्ही त्या त्या गावाचा पिनकोड काय आहे तर तो पिनकोड इथे टाकायचा त्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा विचारला जाईल खाली तो जिल्हा इथे सिलेक्ट करायचा आहे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे त्यानंतर तुम्ही रुर मधून येता का अर्बन मधून येता ग्रामीण का शहरी भागातून येता ते तुम्हाला विचारलं जाईल तर ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे हे सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला विचारेल सब डिस्ट्रिक्ट तुम्ही कोणत्या तहसीलमधून येता किंवा तालुक्यामधून येता जे काही सब डिस्ट्रिक्ट आहे ब्लॉक आहे तुमचा तो इथे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला गावाचं नाव टाकून सबमिट करायचं आहे सबमिट केल्यानंतर ई केवायसी कंप्लीट झाली ओके करायचं ओके करून आता कार्ड डाउनलोड करायचं कार्ड डाउनलोड करण्यासाठी तुम्ही पुन्हा एकदा होम पेजवरती आलेला आहात इथे तुम्हाला कॅपचा विचारला जाईल वरती जो कॅप्चा दिसतोय तो खाली आहे तसा टाकून खाली प्रोसिड बटनावरती क्लिक करायचं जसं तुम्ही प्रोसारखे कराल तर तुम्हाला पुन्हा इथे जे काही कार्ड पाहू शकता आता इथे केवायसी झालेली आहे आणि डाउनलोड कार्डचा ऑप्शन आलेला आहे तर तिथे समोर डाउनलोड कार्डचा ऑप्शन आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुम्ही इथे कार्ड डाउनलोड करण्यासाठी इथे प्रोसेस आता करू शकता डाउनलोड कार्डवरती क्लिक केल्यानंतर आता ज्या व्यक्तीचा करायचा आहे त्या व्यक्तीच्या नावावरती तुम्हाला इथे क्लिक करायचं आणि सगळ्यात शेवटी पाहू शकता डाउनलोड प्रिंट शेअर तीन ऑप्शन दिसतील यामध्ये डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे तुमचं कार्ड इथे डाउनलोड झालेलं दिसेल हे कार्ड तुम्ही तीन डॉट ती क्लिक करून डाउनलोड करू शकता अशा पद्धतीने तुम्ही कार्ड काढू शकता महत्वपूर्ण व्हिडिओ शेअर करा धन्यवाद